जय शिवराय, जय संभाजी. माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र आपण वाचलं पाहिजे. छत्रपती संभाजी राजे यांचं पण चरित्र आपण वाचलं पाहिजे. पण हिंदवी स्वराज्य शिवरायांच्या नंतर अतिशय प्रतिकूल अशा परिस्थितीमध्ये टिकून ठेवलेलं आहे संभाजी राजेंनी. तेही महापराक्रमी आहेत, तेही रयतेचे राजे आहेत. आणखी काय काय आहेत त्यांचं चरित्र गीत रूपानं मी सादर करतो आहे, बघूया. शंभू राजांचं चरित्र देई स्फुरण बाहुला. शंभू राजांचं चरित्र देई स्फुरण बाहुला. हिंदवी स्वराज्याचा छावा शंभू अजरामर झाला. हिंदवी स्वराज्याचा छावा शंभू अजरामर झाला. शंभू राजांचं चरित्र देई स्फुरण बाहुला. शंभू राजांचं चरित्र देई स्फुरण बाहुला. पिता शिवराय राजे हिंदवी स्वराज्य जाहला. माता सईबाई पोटी शूर संभाजी जन्मला. माता सईबाई पोटी शूर संभाजी जन्मला. सईबाईंचा आजार धारा उगाडे झाली माता. दूध स्वतःचे पाजिले धन्य धन्य दाई माता. हिंदवी स्वराज्याचा छावा शंभू अजरामर झाला. शंभू राजांचं चरित्र देई स्फुरण बाहुला. मातृछत्र हरपले काय कळे लेकराला. शौर्य कथा नातवाला सांगत से जिजा माता. पुत्र ज्ञानी पराक्रमी शिकविली युद्ध कला. सिंहाच्या सानिध्यात घडला शंभू छावा. सिंहाच्या सानिध्यात घडला शंभू छावा. हिंदवी स्वराज्याचा छावा शंभू अजरामर झाला. शंभूराजांचं चरित्र देई स्फुरण बाहुला. बहुभाषा पारंगत संस्कृत पंडित जाहला. कवी कलश सोबती कवी संभाजी जाहला. बुध म्हण जे विद्वान बुधभूषण लिहिला. नायिका भेद नखशिख सात शतक ग्रंथ झाला. नायिका भेद नखशिख सात शतक ग्रंथ झाला. हिंदवी स्वराज्याचा छावा शंभू अजरामर झाला. शंभूराजांचं चरित्र देई स्फुरण बाहुला. समंजस येसुबाई लाभे संभाजी जीवना. प्रोत्साहन देत असे संभाजी राजांना. घडे स्वारी वरी स्वारी शंभू विजयी जाहला. नवारयतेचा राजा महाराष्ट्राला हा लाभला. नवारयतेचा राजा महाराष्ट्राला लाभला. हिंदवी स्वराज्याचा छावा शंभू अजरामर झाला. शंभूराजांचं चरित्र देई स्फुरण बाहुला. दुर्जनांचे पारिपत्य सज्जनांचा पाठीराखा. दुर्जनांचे पारिपत्य सज्जनांचा पाठीराखा. स्वराज्य निष्ठा वाढती वाटे आपुला बंधू सखा. स्वराज्य निष्ठा वाढती वाटे आपुला बंधू सखा. स्वकीयांनी घात केला दिले गनिमांच्या हातात. स्वकीयांनी घात केला दिले गनिमांच्या हातात. मृत्यूशी झुंज देता शंभू सह्याद्री गर्जला. मृत्यूशी झुंज देता शंभू सह्याद्री गर्जला. शंभू सह्याद्री गर्जला. शंभू सह्याद्री गर्जला. शंभू सह्याद्री गर्जला. माझ्या प्रिय मित्रांनो, बंधूंनो आणि भगिनींनो, छावा चित्रपट आपण बघत आहोत.
हा चित्रपट आपण आवर्जून बघावा, परंतु त्यांचं सविस्तर चरित्र आपण वाचायला हवं. त्यांचं बालपण हे कसं घडलं, त्यांची घडण जडण कशी झाली. दागिना आधी घडवला जातो आणि मग जडणूक पुन्हा होते. घडण जडण हा मूळ शब्द आहे. त्यांचे गुरु कोणते होते, शिवरायांचं योगदान, त्यांच्या आईचं योगदान, त्यांच्या आईचं योगदान तर नाहीच आहे. त्यांना दाईनं त्यांना दूध पाजलेलं आहे, आईनं जन्म दिला, हे फार मोठं त्यांचं योगदान आहे. शिवरायांना घडवण्यामध्ये जिजामातांचं योगदान आहे, तसंच संभाजीराजेंना घडवण्यामध्ये शिवरायांचं योगदान आहे आणि जिजामातांचं योगदान आहे. संभाजीराजे घडले, कवी म्हणून सुद्धा घडलेले आहेत. कवी कलश यांच्या सानिध्यात त्यांच्यातला कवी जागा झाला. बुधभूषण ग्रंथ लिहिला, नायिका भेद, नखशिख, सप्तशतक इत्यादी ग्रंथ त्यांनी लिहिले. त्यांचा महापराक्रम सांगताना ते रयतेचे राजे कसे होते हेही सांगितलं पाहिजे. मला एवढंच सांगायचं आहे, चरित्र वाचूया आपण. चित्रपट लागलाय, चित्रपट आपण बघूया आणि शिवरायांचं चरित्र वाचू, संभाजीराजांचं चरित्र वाचू, शहाजीराजे यांचंही चरित्र वाचूया आणि राष्ट्रमाता जिजामाता यांचं चरित्र वाचूया. कारण देश पुन्हा आपला परकीयांच्या हातामध्ये गेलेला आहे, अमेरिकेच्या हातात गेलेला आहे, दुबईच्या हातात गेलेला आहे. RSS BJPमुळे घडलेलं आहे, त्यांना वाचवायचं आहे आणि म्हणूनच सत्य न्यायाचं शासन आपल्याला आणायचं आहे आणि ते आपण आणणारच आहोत. त्यासाठी एकवटायचं आहे, रस्त्यावर यायचं आहे आणि जाहीर सत्कार हा करायचा आहे BJPच्या नेत्यांचा की तुम्ही खूप चांगले आहात. यापेक्षा अधिक सांगणं नाही, पद सोडा हे त्यांना सांगायचं आहे. जय भवानी, जय शिवराय, जय शिवराय, जय संभाजी, जय महाराष्ट्र, जय भारत, जय मानवता, जय जगत.